आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून वैभववाडी तालुक्यामध्ये पूर्णपणे आपण प्रचारामध्ये उतरलो आहोत आणि या प्रचारादरम्यान जेव्हा जेव्हा आम्ही गावात जातो त्यावेळेस एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांकडून आम्हाला मिळत आहे. या राज्यामध्ये या राज्याला कसा दुजाभाव दिला जातोय केंद्राकडून याची सल लोकांच्या मनामध्ये आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांना जसं CMच्या पदावरून पायउतार व्हावा लागला त्याची एक सल मनात लोकांमध्ये आहे आणि कोकण हा निश्चितच शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि आहे. या कोकणातून धनुष्यबाण घालवण्याचं पाप जे या इथल्या राजकीय द्वेषाने प्रेरित असणाऱ्या नेत्यांनी केलं आहे त्याला धडा शिकवण्यासाठी ही कोकणची जनता तयार आहे. वैभववाडी तालुक्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, किंबहुना या पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये विनायक राऊत साहेबांच्या बाजूने खूप चांगलं वातावरण आहे. आम्हाला खात्री आहे की ही निवडणूक सन्माननीय विनायकजी राऊत साहेब हे 2.5 ते 3 लाखाच्या मताधिक्याने जिंकतील असा आम्हाला विश्वास वाटतो. या महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या माध्यमातून एक प्रचंड मोठी अशी जन सैलाब आहे जो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेला मतदान करण्यासाठी तयार आहे. निश्चितच आमचे विनायक राऊत साहेब हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Report LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.